नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपल्याला काय करायचंय, आपल्याला एक कन्सेप्ट शिकायचे, दोनच शिकायचे पण एकदम परफेक्टली. बघा, मी टायटल काय दिलंय, न घाबरता इंग्रजीत बोला. म्हणजे काय, ज्यावेळेस तुमचे कन्सेप्ट क्लिअर होते तेव्हा तुम्ही न घाबरता इंग्रजीमध्ये बोलणारच आहे, राईट, लिहिणारच आहे. पण त्यासाठी तुम्हाला आधी तुमचे कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचे आहे. बघा, तो कन्सेप्ट आहे. या आधीच्या सेशनमध्ये मी तुम्हाला will be able to चा कन्सेप्ट शिकवला होता. आता ह्या सेशनमध्ये तुम्हाला to be plus able to चा कन्सेप्ट घेणार आहे. बघा, ह्याचं पास्ट, प्रेझेंट, पास्ट आणि निगेटिव्ह वगैरे सगळे आपण कन्सेप्ट घेणार आहोत. बघा, ह्याचं सूत्र आधी लिहून देतो. हे जे वरचं जे आहे will be able to, ह्याचं लेक्चरची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, पाहून घ्या. ओके, बघा ह्याचं सूत्र बघा, subject plus am is are, नंतर आहे एबल, नंतर आहे टू, नंतर V1 plus object. बघा, ह्यांनाच आपण काय म्हणतो, टू बी ची रूप. लक्षात ठेवा हा, टू बी ची रूप. आता ह्याच्यात आय असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ॲम, ही, शी, इट आणि नेम असेल तर काय is, we, you आणि दे असेल तर काय वापरायचे, आर वापरायचे. ओके, आता हे लक्षात आलं तुमच्या. बघा, एक एक्झाम्पल घेतो, ह्याचा अर्थ काय होतो ते पण आपण पाहणार आहोत. I am able to do this work. मराठीत काय होईल, मी हे काम करण्यास समर्थ आहे. काय, मी, बघा लिहून घेतो, मी हे काम करण्यास समर्थ आहे. आता याला दुसराही पर्याय काय आहे, मी हे काम करू शकतो. बघा, मी हे काम करू शकतो. आलं लक्षात? मी हे काम करू शकतो, याचे दोन अर्थ होतात. पहिला अर्थ काय आहे, मी हे काम करण्यास समर्थ आहे. दुसरं काय, मी हे काम करू शकतो. बघा, आता ह्याचं तुम्हाला निगेटिव्ह करायचं असेल तर ह्याला तुम्ही दोन प्रकारे निगेटिव्ह करू शकता. बघा, ह्या ॲम is R नंतर आणि एबलच्या पूर्वी तुम्हाला काय वापरायचंय, नॉट. काय, बघा, I am not able to do this work म्हणजे मी हे काम करण्यास असमर्थ आहे. आता इथं परत तुम्ही जर म्हणले मी हे काम करू शकत नाही, सिंपल एकदम, आहे की नाही, करू शकत नाही. आता ह्याच्यासाठी बघा, हे झालं तुमच्या नॉट लावल्यानंतर, बरोबर. आता नॉट न लावता तुम्हाला दुसरा एक शब्द वापरायचा आहे, त्याच्याऐवजी नॉटच्या ऐवजी तुम्हाला काय वापरायचं आहे? अन. म्हणजेच काय? अनेबल. काय इथं काय करायचंय तुम्हाला, ह्या एबलच्या पूर्वी काय अन वापरायचंय, म्हणजे I am unable to do this work म्हणजे मी हे काम करण्यास असमर्थ आहे. म्हणजे त्याचाही अर्थ काय आहे? निगेटिव्ह, म्हणजेच असमर्थ. ओके, आता ह्याला दुसरा पर्याय काय आहे? ह्याच्याऐवजी तुम्ही कॅन, काय कॅन वापरू शकता. म्हणजेच काय, I can do this work. म्हणजे ह्याचा पण अर्थ काय होतो की मी हे काम करू शकतो किंवा मी हे काम करण्यास समर्थ आहे. बघा, जर तुम्ही वाक्यामध्ये ॲम is R वापरला असेल त्याच्याऐवजी तुम्ही कॅन पण वापरू शकता. ओके, हा कन्सेप्ट क्लिअर झाला तुमचा, ह्याचं निगेटिव्ह झालं, बरोबर. आता ह्याचा आपण पास्ट पाहू. बघा, हे प्रेझेंट मधलं तुमचं क्लिअर झालं. तुम्ही able to म्हणजे am is are plus able to च्या ऐवजी तुम्ही कॅन पण वापरू शकता. ओके, लक्षात असू द्या तुमच्या, त्याचा पण अर्थ तेच होतो. बघा, त्यानंतर जो कन्सेप्ट आहे त्याचं सूत्र आहे subject plus was were plus able to plus V1 plus object, बरोबर. आता हे समजून घ्या कुठं वापरायचं ते. आय, ही आणि शी आणि it name असताना काय वापरायचं? वॉज. बघा, we, you, दे असताना वर वापरायचं. ओके, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा आता याची वाक्यरचना बघा, he was able to do this work म्हणजे he was able to do this work म्हणजे तो हे काम करण्यास असमर्थ होता. पहिलं काय होतं की असमर्थ आहे. काय बघा लिहून देतो, तो हे काम करण्यास असमर्थ होता. आलं लक्षात? बघा, हे जे कन्सेप्ट आहे हे तुमच्या लक्षात असले पाहिजे. त्यांना आपल्याला कसं वापरायचं, याचा मराठीमध्ये अर्थ कसा होतो, राईट. ज्यावेळेस तुम्हाला याचं इंग्लिश टू मराठी लक्षात येऊन जाईल तेव्हा तुम्हाला बोलता, लिहिता आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे कधी होणार? ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करणार. मी इथं किती तुम्हाला एखाद दुसरं एक्झाम्पल देऊ शकतो. ओके, 500, 1000 असं एक्झाम्पल तर मी नाही देऊ शकत. त्यासाठी फक्त तुम्हाला काय वर्क पार्ट ठेवायचे आणि हा कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे. मग तुम्ही पाहिजे तेवढ्या तुम्ही इंग्रजीच्या वाक्यरचना बनवू शकता. ओके, बघा, मी हे काम करण्यास असमर्थ होतो. आता ह्याचं पण सेम तुम्हाला नॉट जर करायचं असेल, याच्यामध्ये निगेटिव्ह जर करायचं असेल तर ह्या वर आणि एबलच्या मध्ये नॉट टाकून पण तुम्ही त्याचं निगेटिव्ह करू शकता. बघा, तो हे काम करण्यास असमर्थ नव्हता. इथं होताच्या ऐवजी, सॉरी या मित्रांनो, गडबड झाली. He was able to do this work म्हणजे तो हे काम करण्यास समर्थ होता. आता याचं जेव्हा निगेटिव्ह आपण केलं काय, तर मग इथं येईल असमर्थ, म्हणजे तो हे काम करण्यास असमर्थ होता, म्हणजे काय निगेटिव्ह. आलं लक्षात? नॉट लावल्यानंतर. ओके, आता हे नॉटच्या ऐवजी तुम्ही इथं एबलच्या पूर्वी तुम्ही अन पण वापरू शकता. Okay, he was unable to do this work, ह्याचा पण अर्थ तोच की तो हे काम करण्यास असमर्थ होता. आता ह्याला पर्यायी दुसरा काय आहे बघा, कुड. काय? कुड. कुडचा पण अर्थ सेम असाच होतो. बघा, he could do this work म्हणजे तो हे काम करू शकला. बघा, ह्याचा अर्थ पण बघा, तो हे काम करू शकला. बघा, हे आणि हे दोन्हींचा अर्थ सेम होतो, म्हणजे तो करण्यास असमर्थ होता, म्हणजे he could do this work. ह्याला तुम्ही नॉट लावलं इथं निगेटिव्ह, तो हे काम करू शकला नाही. ओके, आलं लक्षात? फक्त इथं चेंजेस काय, तुम्हाला नॉटच्या ऐवजी तुम्ही त्याला पर्यायी अन पण वापरू शकता. बघा, अन लावलं तर गडबडायचं नाही की त्याचा अर्थ काय होतो, त्याचा अर्थ काय होतो, निगेटिव्हच होतो. ओके, लक्षात घ्या. बघा, एक अजून एक सांगायचंय, कॅन हे पुढचं वर्तमानकाळी रूप आहे, म्हणजे हे प्रेझेंट आहे आणि त्याचंच भूतकाळी रूप काय आहे, कुड, म्हणजेच पास्ट. हे लक्षात ठेवा आणि हे सूत्र बघा, लिहून घ्या, एक एक्झाम्पल्स बघा आणि तुम्ही पण बनवा. आणि काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असं एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.